राज्यातील अल्पसंख्याक समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्याच्या एकूण बजेटपैकी 10% निधी राखीव ठेवावा आणि शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, या प्रमुख मागण्यांसाठी महा मायनॉरिटी एनजीओ फोरमच्या MMNF वतीने धुळे जिल्हाधिकाऱ्यांना सविस्तर निवेदन देण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जाकीर शिकलगार आणि ॲडव्होकेट जुबेर शेख यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाच्या कारभारावर यावेळी तीव्र नाराजी व्यक्त केली. धुळ्यात अल्पसंख्याक विभागासाठी स्वतंत्र अधिकारी व पुरेसे कर्मचारी नसल्याने विकास योजनांची प्रक्रिया रखडली आहे. त्यामुळे तत्काळ स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करावी, MRTI संस्थेला बार्टी व सारथीप्रमाणे 500 कोटींचा निधी द्यावा आणि मुख्यमंत्र्यांच्या नावाने नवीन विकास कार्यक्रम सुरू करावा, अशा मागण्या यावेळी लावून धरण्यात आल्या. याशिवाय जातीय तणाव रोखण्यासाठी स्वतंत्र अल्पसंख्याक सुरक्षा कायदा मंजूर करावा आणि पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना सुरू करावी, असेही निवेदनात नमूद केले आहे. MMNFच्या सततच्या पाठपुराव्यामुळे यापूर्वी कर्ज मर्यादा आणि शिष्यवृत्तीच्या रक्कमेत वाढ झाल्याचे जाकीर शिकलगार यांनी सांगितले. मात्र स्थानिक प्रशासनाने आपली उदासीनता न सोडल्यास भविष्यात तीव्र लढा उभारला जाईल, असा इशारा संघटनेने दिला आहे. हे निवेदन देताना कार्याध्यक्ष डॉक्टर असलम बारी, मोहसिन शेख, दाऊद मंसुरी, ॲडव्होकेट इम्रान शेख, सद्दाम शाह यांच्यासह संघटनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चे सर्व कार्यकर्ता आज कलेक्टर ऑफिस येथे निवेदन देण्याकरता आलो होतो. आमचे जे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत जाकीर शिकलगर, हे पूर्ण महाराष्ट्रात अल्पसंख्याक दिवस 18 डिसेंबर हा साजरा झालाच पाहिजे व अल्पसंख्याकांच्या विविध योजना ज्या आहेत त्या कार्यान्वित झाल्या पाहिजे, या मागणीसाठी पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतात आणि ते प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊन निवेदन देतात आणि कलेक्टर यांना अल्पसंख्याक दिवस साजरा करणे आणि अल्पसंख्याकांच्या विविध योजना या कशाप्रकारे कार्यान्वित झाल्या पाहिजे याची मागणी करत असतात. जाकीर शेख.
नमस्कार, मी जाकीर शिकलगार, महा मायनॉरिटी NGO forum MMNFचा संस्थापक अध्यक्ष. आम्ही गेली 4 वर्षापासून अल्पसंख्याकांच्या विकासासाठी लढा देत आहोत आणि त्या दरम्यान आम्ही दरवर्षी एक सरकारला जागृत करणं आणि समाजालाही जागृत करणं ही मोहीम हाती घेतली आणि दरवर्षी आम्ही 11 नोव्हेंबरपासून 18 डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिन या दरम्यान प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रशासनाला आणि समाजाला जागृत करतो. आता ही जागृतीची मोहीम जी आहे त्याच्या पाठीमागचं मूळ कारण असं आहे की आपलं भारत देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली, परंतु कोणत्याही जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक शाखा नव्हती, फक्त मंत्रालय होतं. अल्पसंख्याक शाखा आणि अल्पसंख्याक आयुक्तालय नसल्यामुळं अल्पसंख्याकांचा विकास झाला नाही. परंतु गेल्या 4 वर्षातल्या आमच्या प्रयत्नांमुळं आता अल्पसंख्याक आयुक्तालय मंजूर झालेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा अल्पसंख्याक शाखा मंजूर झाली. पण दुर्दैवाची बाब अशी आहे की या अल्पसंख्याक शाखेला स्वतंत्र पदभाराचे अधिकारी शासनाने दिले नाही आणि कुठेही जिल्हा प्रशासनामध्ये जिल्हा अल्पसंख्याक शाखेचा फलक लागलेला नाही. आमची प्रमुख मागणी आहे की अल्पसंख्याक शाखेचा फलक तरी पहिला लावा.
दुसरी मागणी अशी आहे की प्रत्येक जिल्ह्याला असेल किंवा पूर्ण देशभर पंतप्रधान 15 कलमी अल्पसंख्याक कार्यक्रम आणि तो राबवण्यासाठी जिल्हा अल्पसंख्याक कल्याण समितीची नियुक्ती आहे, परंतु ती समिती कुठेही कार्यान्वित होत नाही, त्याच्या तिमाही बैठका होत नाही, शासकीय अशासकीय सदस्यांच्या नियुक्ती होत नाहीत. या जिल्ह्यामध्ये शासकीय समिती अशासकीय सदस्यांची नियुक्ती झाली आहे, परंतु मिटिंग होत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की अल्पसंख्याक हक्क दिन हा थातुरमातुर पद्धतीने साजरा केला जातो किंवा केलाही जातो. तो चांगला प्रभावी पद्धतीने साजरा झाला तरच योजना कार्यान्वित होतील आणि तरच अल्पसंख्याक समाजाचे प्रश्न सुटतील. 18 डिसेंबर हक्क दिनानिमित्त प्रशासनाने अल्पसंख्याक समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय प्रतिनिधींना बोलवून समस्यांचा उकल केला पाहिजे आणि समाज विकासासाठी योग्य तो प्रस्ताव शासनाला दिला पाहिजे. आम्ही आपले खूप आभार.